नमस्कार, मी संगीता तुमचे स्वागत करते आजच्या एका नवीन सुंदरशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालाही अशी सुंदर अशी डिझाईन बनवता येईल. तर मटक्या गळ्यावर सुंदर अशी डिझाईन बनवून दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा माझा नवीन व्हिडिओ अपलोड होत जाईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मटक्या गळ्यावर आपण पोटली डिझाईन अशी बनवणार आहोत. सुंदर अशी डिझाईन आहे, शिवल्यानंतर आणि घातल्यानंतर खूप अशी छानशी दिसते ही साडी. जिम्मी चूक कापड जसा असतो ना त्याच्यातली आहे, पण वर्क वेगळं आहे. बघा, खूप सुंदर अशी साडी आहे. ही अशी लेस दिलेली आहे खाली. तर आधी आपल्याला मापे बघून घ्यायचे आहेत. तुम्ही सर्वात आधी तुम्हाला मापे सांगून देते किती मापाचे आहे. बाजूला स्क्रीनवर दिसतोय, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, असं मार्किंग करून घेतलेलं आहे मी, तुम्हाला मापच सांगते मी. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14.5, तर 13.5 ही कंप्लीट येणार आहे, म्हणजे रेडी उंची आहे 13.5. त्याच्यामध्ये 1.5 इंच मी एक्स्ट्रा घेतलेले आहे शिलाईसाठी. आणि ब्लाऊजची घडी आहे 9.5, 9.5 म्हणजे 38 साईजचे हे ब्लाऊज आहे. तर 38चा चौथा भाग आपला 9.5 होत असतो आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आणि ब्लाऊजचा मुंडा आहे 6 इंचावर 1.5 इंचावर पाठीमागचा आकार दिलेला आहे मुंड्याचा. आणि शोल्डर आहे 5.5 इंच, बघू शकता तुम्ही 5.5 इंचावर शोल्डर आहे. आणि 2.25 आणि 1 सूत एक्स्ट्रा मी गळा घेतलेला आहे. आणि गळ्याची उंची आहे आपली 10.75 इंच. आणि इथून आपल्याला 4.5 किंवा 5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. मी बघा 5.5 इंचावर मार्किंग करते मी. आणि हा आकार आपल्याला मटक्याचा असा द्यायचा आहे, हे बघा असा. आणि इथून आपल्याला असा गोल करत इकडे बनवायचा आहे. आणि हा इकडच्या साईडने असा आपण बाही जोडतो त्या साईडनी आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. चला तर मग आता पाठीचा भाग आपण स्टिच करून घेणार आहोत. तर पाठीचा भाग आधी ब्लाऊज पीसचा भाग आधी खाली टाकायचा, सरळ बाजू वरती येऊ द्यायची आणि त्याच्यावरती अस्तरचा भाग टाकायचा. त्याच्या आधी मी हा गळा कट करून घेते. बघा, ही मार्किंग जरी आपण केलेली आहे तर आपल्याला इथे लेस लावायची आहे म्हणून ही मार्किंग करून घेतलेली आहे, पण आपल्याला ती कट नाही करायची आहे. आता आपण जसा मटका गळा असतो ना तसंच कट करून घ्यायचा आहे ते पूर्ण गळ्याचा. हा बघा साईडला ठेवून आता आपल्याला इथून अशी लेस लावायची आहे रेडी झाल्यावर. बघू शकता छान असा आकार आलेला आहे मटका गळा.
आता आपल्याला ब्लाऊज पीसचा सरळ भाग वरती वरच्या साईडने करायचा. जे बघा स्टोन आहेत म्हणून वरची साईड आहे आणि इकडच्या साईडने उलटी बाजू आहे, तर असा सरळ टाकून घ्यायचा आहे भाग आणि त्याच्यावरती अस्तरचा पीस टाकायचा आहे. हे वर्कवालं ब्लाऊज असतं ना, तेव्हा आपल्याला जास्त काळजी घ्यायची असते, जेणेकरून हे वर्क हे व्यवस्थित इकडच्याही साईडने बरोबर येईल आणि इकडच्याही साईडने बरोबर येईल. जर मग आपण व्यवस्थित ब्लाऊज जर नाही टाकलं तर मग आपलं एकाच साईडने होत असतं ते वर्क, म्हणून बघून व्यवस्थित असा ब्लाऊज टाकून घ्यायचा आहे पूर्ण. शक्यतोवर पिना लावल्या तरी चालेल. हे बघा खालच्याही साईडने अशी लेस सारखं वर्क केलेलं आहे, तर हे पाठीवर खूप छान दिसतं. व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे आणि शक्यतोवर पिना लावून घेतल्या तरी चालेल, जेणेकरून सरकणार नाही ब्लाऊज. दोन जागेवर मी लावून घेतले. आता शिलाई देताना आपल्याला गळ्याच्या जसा आकार दिला आहे तसा व्यवस्थित अशी शिलाई पूर्ण देऊन घ्यायची गळ्याला. आणि ही आहे आपली कमरेची बाजू, तर कमरेच्या साईडनी पण आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. तर मी आधी गळ्याच्या साईडनी टीप देऊन घेणार आहे. बघा अशी शिलाई देऊन घेतलेली आहे. आता हा एक्स्ट्राचा कापड आपण कट करून घ्यायचा आहे आणि हा गळ्याचाही आकार कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला गळ्याला हे छोटे छोटे असे कट देऊन घ्यायचे थोड्या थोड्या अंतरावर. हे बघा असे क्रॉसमध्ये कट देऊन घ्यायचे. काळजी घ्यायची, जे आपण गळ्याला शिलाई दिलेली आहे ती कट होता कामा नये. तिरकस अशी कट देऊन घ्यायचे. कट देण्याचं कारण असं की जेव्हा आपण ब्लाऊज पलटी करत असतो तेव्हा व्यवस्थित असं फिनिशिंग हे पलटी होत असतं. आता असा मध्ये हात टाकायचा, जी फोल्डेड मध्ये बाजू असते तिथे, आणि असं सरळ करून घ्यायचंय. बघा व्यवस्थित असं पलटी होऊन जातं.
आता व्यवस्थित सेट करत आपल्याला इथे गळ्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. ही बघा, गळ्याला अशी दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. दाब शिलाई देताना घ्यायची काळजी, जे अस्तरचं कापड असतं ते अजिबात वरती दिसता कामा नये. बघा व्यवस्थित असं फिनिशिंग साईड खालच्या साईडने बसायला पाहिजे. जर वरती आलं ते कापड तर आपली फिनिशिंग खराब दिसते, म्हणून आपण व्यवस्थित जेव्हा आपण दाब शिलाई देत असतो तेव्हा व्यवस्थित काळजी घ्यायची असते. तर आता आपण कमरेच्या साईडने आपण टीप देऊन घेणार आहोत. बघा, गळ्याच्या साईडने आणि कमरेच्या साईडने व्यवस्थित अशी शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला शोल्डर पट्टीपासून मुंड्याची साईड आणि इकडची फिटिंगची साईड पूर्ण अशी चारही बाजूने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा, चारही बाजूने आपण असं व्यवस्थित शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता आपल्याला हा एक्स्ट्राचा कपडा असतो तो कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, व्यवस्थित असा मी कट करून घेतलेला आहे एक्स्ट्राचा कपडा. आता आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहे. तर इथं आपलं वर्क आल्यामुळे आपल्याला थोडा टक्स हा इकडच्या साईडने घ्यायचा आहे आणि छोटाही घ्यायचा आहे. बघा, आता आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि 4 इंचावर किंवा 3.5 इंचावर आपल्याला हा टक्स देऊन घ्यायचा आहे. इथं वरती 4 इंचावरच टक्स द्यायचा, पण माझा इथं वर्क आलेला आहे म्हणून तो स्टोन आहे सुई तुटून जाईल म्हणून मी त्याच्या खाली 3.5 इंचावर टक्स घेते. बघा, मार्किंग करून दाखवते मी. हा बघा, हा ही टक्स देऊन घेतलेला आहे मी. तर हे आपण जेव्हा शिलाई करत असतो ना तेव्हाच आपल्याला हे धागे दोरी कट करून घ्यायचे असतात. हे व्यवस्थित दिसत नाही म्हणून लगेच कट करून टाकायचे. बघा, हे दोन पॅच होते ते व्यवस्थित असे गळ्याच्या दोन्ही साईडला आलेले आहेत. तर आपल्याला इथे आता लेस लावून घ्यायची आहे. तर 5.5 इंचावर आपण मार्क करायचा आहे. बघा, असं इथे 5.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि इकडच्याही साईडने 5.5 इंचावर मार्क करायचं आणि इकडच्या साईडने आपल्याला 2.5 इंचावर मार्क करायचा आहे आणि असा आकार आपल्याला इथून असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, असा आपण आता इथं लेस लावणार आहोत. तर इकडच्याही साईडने आपल्याला तसाच आकार देऊन घ्यायचा आहे. 2.5 इंचावर मार्क करायचं, व्यवस्थित असा आकार देत इकडच्या साईडने हा बघा असा आकार देऊन घ्यायचा आहे.
इथं आपण याला लेस लावून घेणार आहोत. दोघीही साईडने मी अशी लेस लावून घेतलेली आहे. आता हा जो उरलेला भाग आहे तर त्याला आपल्याला पोटली बटन बनवून लावायचं आहे. तर आता आपण बटन तयार करून घेणार आहोत. हा भाग आपण साईडला ठेवून देणार आहोत. तर हे बघा, मी असं कट करून घेतलेलं आहे. 2.5-2.5 इंचाची मी असा चौकोन कट करून घेतला आहे आणि याच कपड्याचं मी कतरण बनवून घेतलेला आहे. हा कापड थोडासा पातळ असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला ते बबल्स पण टाकता आले नाही, म्हणून आपण हा कपड्याचा बारीक बुरा बनवून घेतला आहे. तो आता आपण या पोटलीमध्ये टाकणार आहोत. तर ते बघा कसं असं हातात व्यवस्थित गोळा करून घ्यायचा, हे बघा असं, आणि याच्यामध्ये ठेवायचा आणि अंगठा आणि हा मधला बोट त्याच्या व्यवस्थित पकडून घ्यायचा आणि व्यवस्थित असं जमा करत घेऊन यायचं आणि असं हे बघा सुंदर अशी पोटली तयार होते. तर आता आपण याला दोऱ्याने व्यवस्थित बांधून घेणार आहोत. तर दोरा असा बोटाने पकडायचा आणि असं 2-3-4 वेळेस असं दोरा फिरून बांधून घ्यायचं पोटली, जेणेकरून पोटली अशी सुटणार नाही. आता दोरा हा कट करून टाकायचा. बघा छान अशी पोटली बनलेली आहे. तर हा थोडासा एक्स्ट्राचा कापड आपण कट करून घेणार आहोत. हे बघा असं एक्स्ट्राचं कापड थोडंसं पण कट करून घ्यायचं आहे, जास्त नको आहे आणि जास्त कमी पण नको. जर आपण लावू तेव्हा आपल्याला इथे ही पोटली दाबली गेली पाहिजे, म्हणून जास्त कट करायचं नाही. जेव्हा आपण मशीन खाली जेव्हा सिलाई द्यायला ठेवत असतो ना तेव्हा ही पोटली सरकून जाते, हुकच्या आत येताच सरकून जाते, म्हणून आपल्याला ही थोडीशी जागा ठेवावी लागते इकडच्या साईडला. म्हणून आता मी अजून पोटली बनवून घेणार आहे. बघा मी अजून पोटली बनवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला पाठीचा भाग घ्यायचा आहे. पोटल्या साईडला ठेवून देते मी. पाठीचा भाग घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा मार्किंग करून घ्यायची आहे. तर अर्धा अर्धा इंचावर आपल्याला किंवा 0.75 इंचावर मार्किंग करायची आहे. 0.75 इंचावर मार्किंग करायची आहे.
हे बघा, 0.75 एक इंचावर मार्क करून घ्यायचे. आणि त्या या अंतरावर असं आपल्याला पोटली लावून घ्यायची. तर व्यवस्थित बघा, हे बघा व्यवस्थित अशा मी ज्या पोटल्या बनवलेल्या होत्या त्या व्यवस्थित अशा लावून दिलेल्या आहेत. खूप सुंदर दिसतो हा गळा. आता याला आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. तिथं डबल टिप टाकून घेते. हे बघा, खूप सुंदर अशी डिझाईन बनलेली आहे. तर कशी वाटली डिझाईन? जर तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.